नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजार भाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक तूर बाजार मिळाला आहे. मलकापूर असेल, लातूर असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, कारंजा असेल, वाशिम असेल. आज सर्वाधिक तूर बाजार मिळाला आहे मलकापूर या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळते. अशा परिस्थितीत आता इथून पुढे तुरीचा बाजार कसा असणार आहे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील तुरीसाठी सर्वात महत्त्वाचं मार्केट मानलं जातं Malkapur market, Washim market, Hingoli market, Malkapur market, Umred market, Amravati market, Dudhni market, Daryapur तूर मार्केट. या सर्व मार्केटचा लेटेस्ट आढावा बघणार आहोत. त्याआधी चॅनलला नवीन असाल तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात तुरीचं नुकसान झालेलं आहे. आता इथून पुढे तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. सरकारने हमीभाव तुरीला 8000 रुपये जाहीर केलेला आहे, परंतु एवढा बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी वर्ग नाराज आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव. पहिलं मार्केट आहे मलकापूर मार्केट, 484 क्विंटल अवकाळी 6000 ते 7005 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर मार्केट. सरासरी दर 60 ते 70.05 रुपये मलकापूर या ठिकाणचा तूर अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट हिंगणघाट मार्केट, 930 क्विंटल अवकाळी 6300 ते 6990 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट तूर मार्केट. सरासरी दर 63 ते 70 रुपयापर्यंत हिंगणघाट या ठिकाणचा बाजारभाव आहे. अमरावती 699 क्विंटल अवकाळी 6000 ते 6850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 6000 ते 6850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती या ठिकाणचा. कारंजा मार्केट 750 क्विंटल अवकाळी 6300 ते 6980 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केट. सरासरी दर 63 ते 70 रुपयापर्यंतचा आजचा कारंजा या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. अकोला मार्केट 633 क्विंटल अवकाळी 6000 ते 6955 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये. सरासरी दर 60 ते 69.55 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट. दुधनी मार्केट 360 क्विंटल अवकाळी 5000 ते 6800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी मार्केट. सरासरी दर 50 ते 68 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट नांदेडमध्ये 6000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. कारंजा 6800 ते 7000, मोर्शी 6500 रुपये, लातूर 6516, अमरावती 6700 रुपये, मालेगाव 6000 रुपये, नागपूर 6000, हिंगणघाट 6900 ते 7000 रुपये, मलकापूर 7000, चांदूर बाजार 6500 रुपये, औरत शहाजानी 6000 रुपये, मंगळूर पीर 6500 रुपये, नांदुरा 6700 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिंधी सेलू 6400, वैजापूर 6000 ते 6400 रुपये, गेवराई 6500 रुपये. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.